तुम्ही बघू शकता हे माणसं त्यांचं मुठीत जीव घालून या साईडला येतात आणि पुलाचा खूप म्हणजे खूप पाऊस आहे, म्हणजे पाऊस पडला आहे आणि नागझरी दातेलपाडा बालापूर या गावांना मिळणारा हा एकच पूल आणि पूल उद्घाटन करून चार वर्ष झाले पण अजून परत पूल उद्घाटन म्हणजे करून झालंच नाही पूल. आणि बघू शकता तिकडे माणसं येतात आणि काही शाळेतले मुलं छोटी छोटी पाचवी सहावीची आणि पूल बघू शकता एकदम बारीक आहे. तर या पुलावर कोणाचं कधी पण म्हणजे चक्कर येऊ शकते, कधी पडू शकते, जीव मुठीत घेऊन या पुलावरून जातात माणसं. आणि बघू शकता थोड्या दमातच पूल बुडेल, म्हणजे संपर्क तुटतो गावाचा या पुलामुळे, कारण हा छोटासा पूल आहे आणि उद्घाटन करून चार वर्ष झालेले आहेत, अजून कोणी सरकारने इकडे लक्ष दिलं नाही. तर तुम्हाला मी दाखवतो इकडचे माणसांचं काय बोलणं आहे ते तुम्ही नीट ऐकून घ्या. बघू शकता खूप म्हणजे खूप जास्त असं पाणी आलेलं आहे नदीला, म्हणजे खूपच. आणि ते तिकडं छोटंसं लाकडं आणि काही माणसं लाकडं काढण्यासाठी एक वर्षी माणूस अटकला होता आणि बघू शकता थोडंच पूर आलं आहे आणि माणसांचा खूप जीव धोक्यात घेऊन माणसं पुलावरून इकडून तिकडून जात असतात. तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि मी इकडच्या ग्रामस्थांना विचारतो काय बोलतात छोटे मोठे मुले तर या पुलावर माहिती. तर तुमची समस्या काय आहे की पुलाबद्दल तुमच्याकडचे पूल होत नाही असे माणसं बोलतात
पुलाचं उद्घाटन करून चार वर्ष झालेत, अजून पूल काय झाला नाही. तुम्ही बघू शकता, जर पाऊस जास्त आला, पूर जास्त आला का आम्हाला म्हणजे पुलावर ते साईडने जाता नाही येत, येता नाही येत. जर जायचं असलं तर मग काम काय असतं, मग जाता येत नाही. लहान लहान मुलांना शाळेत जायला लागतं. पूल मोठा पाहिजेत होता आम्हाला ना. म्हणजे माणसं जातात, कधी पूल चिकन असतो, आता पावसाळ्याचे पूल चिकन असतो, त्याच्यामुळं माणसं पडतात, पाय घसरून खाली. बरेच असे लोक खाली पडलेले आहेत आणि ते झालेत.
आणि म्हणजे तुम्हाला कुठून रस्ता नाही आणि दोन चार गावांना रस्ता मिळतो का?
हा, दोन चार म्हणजे गाव मिळून आम्ही इकडनं जातो. पूर जर जास्त असला का मग जाता येत नाही, बाईक घेऊन जाता येत नाही. दुसरा रोड आहे पण तो खूप असा दुरून आहे.
आणि तिकडे पण म्हणजे पूल बुडले अशा छोट्या छोट्या फरशा.
हा, तिकडे पण पूर आला का मग त्याच्यामुळं जाता येत नाही. तिकडे पण फरशा पूल बुडतात, मग जाता येत नाही. आणि हा एक पूल आहे पण तो छोटा आहे, मग आम्ही जात नाही. आता भीती असते ना, पूल चिकन असतो, कधी पाय सरकला तर पडला, कोणाचा जीव जाऊ शकतो असा, त्याच्यामुळं आम्ही जात नाही.
आणि तुम्ही बघू पण शकता कशा पद्धतीने पूल आहे, म्हणजे छोटासाच पूल आहे आणि काही माणसं कामाला जातात, ते दोन दोन दिवस ते बाहेर असतात पूल जर पाणी जास्त असला तर. आणि बघू शकता तुम्ही हेच पूल आहे नागझरीचं, विक्रमगड नागझरी, विक्रमगड नागझरी म्हणजे विक्रमगडला जोडणारं हे छोटंसं पूल आणि याच्यावर फक्त टू व्हीलर जाते आणि पेशंट वगैरे असला तर तुम्ही म्हणजे कसा घेऊन जाता पावसाळ्याचे?
पेशंट असला का मग बघतो, नाहीतर पेशंट असला तरी पण मग जाता नाही, घरीच त्याला करावं लागतं. काय असलं तर डिलेव्हरीचा असतो, कसला पण असतो, मग घरीच. पूल पाणी जास्त आहे तर मग तिकडनं जाता येत नाही ना.
तर मग चार वर्ष झाले पण सरकारला अजून बरं जाग आली नाही का नागझरीचा पूल व्हावा, कारण उद्घाटन करून चार वर्ष झालेले आहेत तुमच्याकडे ना.
हो, चार वर्ष झाले उद्घाटन करून, अजून काय पूल झालाय नाही. काय झालं काय माहित.
तर हे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला दाखवतो थोडासा नदीचा प्रवाह.
आलं पडता
चिखल सगळा झालाय पूल ना.
हो, ते सरकलं कसं काय त्याला परिणाम करायला.